नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी यूट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ जिल्ह्यात काल पडलेल्या अवकाळी पावसामुळे पुन्हा एकदा धडगाव तालुक्यातील दरड कोसळली आहे तळोदा ते धडगाव रस्त्यावरील चांद घाटात आज सकाळी दरड कोसळून रस्ता बंद झालाय त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी अडचणी निर्माण झाल्या सुदैवाने मात्र कुठलीही हानी झाली नाही प्रशासनाने तात्काळ रस्ता सुरळीत करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांमार्फत करण्यात येत आहे या ठिकाणी अनेक कुटुंब पलीकडे व अलीकडे जाण्यासाठी रस्ता बंद असल्यामुळे अडकले आहेत त्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली चांदशैली घाटात यापूर्वी अस्तंभा यात्रेहून परत येणाऱ्या भाविकांचा अपघात झाल्याने नऊ भाविकांना प्राण गमवावे लागले तसेच या घाटात अनेक किरकोळ अपघात होत असतात दरड कोसळण्याच्या घटना नेहमी घडत असतात त्यामुळे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे सदर रस्ता सुरळीत करावा तसेच कायमस्वरूपी या ठिकाणी उपाययोजना करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे रस्त्यामध्ये घाटात रात्रीचा धुवाधार पावसामुळे जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही डो दो, डोगडी कसडलेली आहे ते हटवण्यात हो यावं कारण की एमर्जन्सी जे गाडी येत आहे काही लोक आजारी आहेत त्या लोकांना इक इकडनं जाता येत नाहीत म्हणून लवकरात लवकर जेसीबी पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा आणि हे बघू शकता इथ पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे एवढे मोठे डोंगर कसडलेले आहेत आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्ण ब्लॉक झालेला आहे नवापूर लाईव्ह न्यूज एन एल आपल्या हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ